सध्या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विविध राजकीय पक्षात इन्कमिंग व आउटगोईंग पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने पोलीस मुख्यालयात कार्यक्रमासाठी आलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना भवन कार्यालय, मायको सर्कल, नाशिक येथे सातपूर कॉलनी परिसरातील असंख्य महिला कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी प्रवेशावेळी बोलताना सांगितले, सध्या महाराष्ट्रात शिंदे, फडणवीस, अजित पवार हे ट्रिपल इंजिनचे सरकार सामान्य जनतेसाठी जे काम करत आहे ते उल्लेखनीय आहे. तसेच महिलांच्या दृष्टिकोनातून आरक्षण, एसटी भाड्यात 50% सूट असे असंख्य महिलांचे प्रश्न सोडवत या सरकारने उत्तुंग झेप घेतलेली आहे. त्याचाच विचार करून आपण पण अशा खंबीर सरकारच्या पाठीमागे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जाणून घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे हा विचार करून आम्ही हा पक्षप्रवेश केला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही जोरदार प्रयत्न करून पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना चित्रा पुंडलिक बोडके यांनी दाखवला आहे. दरम्यान या प्रसंगी चित्रा पुंडलिक बोडके, योगिता वाकचौरे, पूजा खताळे, सोनाली बर्वे, मनीषा ढमाळे, आशा बगुरे, गुले वहिनी, अंकिता शुक्ला, कावेरी लोहकने, मनीषा ढमाले, निर्मला बोडके, दासभाभी, प्राजक्ता कोठावदे, वैशू कोठावदे, रुपाली महाजन, दरेकर वहिनी, वंदना सारडा आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या हस्ते माझा आज शिवसेनेत या पक्षात प्रवेश झाला. नाशिक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते तसेच दादा भुसे यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश करण्यात आला आहे आणि पक्ष माझ्यावर जी जी जबाबदारी सोपवेल ती मी योग्यपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
तुम्ही कशासाठी परोल?
मी या पक्षात प्रवेश या कारणासाठी करते की आमच्या कॉलनीतील ज्या लोकांचा काही अडचण असेल किंवा समस्या असेल ती सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. तसेच जे काही कामे मार्गी लावायचे बाकी असतील ती मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.